आपण पाहत आहात national circle news.
दिनांक 11 नोव्हेंबर रोजी govindpur या ठिकाणी ग्रामपंचायतीकडून विश्वास कुबळे यांनी केलेले atikraman काढण्याची कार्यवाही करण्यात आली. यावेळी पंचायत समिती गट विकास अधिकारी chandur bazar येथील जी. जे. दोदरकर, विस्तार अधिकारी एच. के. लांडगे, मंडळ अधिकारी नागले मॅडम, महसूल अधिकारी RS. Dolarwar madam, police उपनिरीक्षक सतीश पुनसे, ASI Rajendra Sonone, police constable Yogesh Rakhonde, महिला पोलीस तसेच शिरसगाव कसबा पोलीस स्टेशनचे कर्मचारी हजर होते. तसेच gram panchayat सरपंच सचिव सोलव, उपसरपंच शमशाद परवीन, सचिव एस. के. रेखाते, gram panchayat सदस्य व गावातील नागरिक हजर होते. पहा सविस्तर बातमी national circle news प्रतिनिधी कैलाश गजबे.
मान्य आहे ना? पण पहा ना, 6 महिन्याचा आतलाच अधिकार आहे gram panchayat. नाही तर तुम्ही मला GR दाखवा 6 महिन्याचा वर. त्या दिवशी तुम्हाला आठ मागायला आलो होतो. यांनी अधिक दिले नाही. उडवाउडवीच्या गोष्टी करत आहे. उडवाउडवीच्या मला 15,000 स्क्वेअर फूट जागा मोजून द्या.
गाडीचाही काढा हो.
कळला.